सूर्याचा डोळा निळा निळा अंगणात, निळा निळा अंगणात, सूर्यदेवाला, सूर्यदेवाला. कोंबड्यान दिली बांग, घरोघरी आली जाग. कोंबड्यान दिली बांग, घरोघरी आली जाग. घरोघरी आली जाग, घरोघरी आली जाग. कोंबड्यान दिली बांग, घरोघरी आली जाग. गोठ्यामध्ये बोलावी ते गाय वासराला, गोठ्यामध्ये बोलावी ते गाय वासराला.
प्रातकाळी कोंबड्याने बांग दिली. आकाशात अंधाराचे जाळे फिटून आकाश मोकळे झाले. दऱ्याखोऱ्या आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने मला जाग आली. क्षणाचा विसावा घ्यावा तर सासू सासरे आणि नणंद छळतात मला. कोणाला सांगू या माझ्या जीवनाची व्यथा? कोण? देवा, आपले आगमन केव्हा झाले?
अगं राधे, या जगात जळी स्थळी हास्य आणि पाषाणी मीच भरलेला आहे राधे. तू ज्या नजरेने मला पाहणार आहेस त्याच नजरेने मी तुला दिसणार आहे राधे.
देवा, आज मी या नदीकाठी पाणी भरायला आले असताना तुमची आणि माझी गाठभेट झाली. आता मला निघायला हवं, नाहीतर सासू सासरे आणि नणंद रागवतील मला.
नाही राधे, मी तुला एक गाणं म्हटल्याशिवाय जाऊ देणार नाही.
नाही देवा, जाऊ दे मला.
नाही म्हण ना ग राधे,
नाही देवा, नको रे काना, हट्ट नको करू.
म्हण ना ग.
ठीक आहे, म्हणेन मी गाणं, पण तू जर मला साथ देणार असशील तरच, नाहीतर मी चालले.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे राधे.
तुम्हाला राधे जिथे तिथे दिसते, तुम्हाला राधे जिथे तिथे, दूर राहू नका मला सतावते, दूर राहू नका मला सतावते, कधी जीव लावते कधी नखरे धावते, कधी जीव लावते कधी नखरे धावते, तरी तू या कान्हाला लई भावते.
नको अडवू मला सासू वाट पाहते, नको अडवू मला सासू वाट पाहते. आता जाऊ दे मला, मी उद्या भेटते. आता जाऊ दे मला, मी उद्या भेटते. सासू बोलेल मला, शिव्या देईल तुला. सासू बोलेल मला, शिव्या देईल तुला. सोड कान्हा पदर, लाजही वाटते.
दिसते तू मला राधे जिथे तिथे, दूर राहू नका मला सतावते, दूर राहू नका मला सतावते. दिसते तू मला राधे जिथे तिथे.
देवा, आता तरी तुझं तुमचं समाधान झालं ना? आता मी येते मी.
अगं राधे, घागर तरी घेऊन जा.
बघ कान्हा, तुझ्या नादात मी माझी घागर पण विसरले. येते मी आता.
बरं ठीक आहे. मथुरेचा राजा कंस ज्यापर्यंत जर आपल्याला पोहोचायचं असेल तर तिथपर्यंत जाणारे दही आणि दूध हे आपल्याला थांबवलेलं पाहिजे. मी माझ्या सवंगडांना हाक मारून पाहतो. अरे पेंद्या, अरे सुदामा.
देवांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो. अरे पेंद्या, सुदामा, मी कुंजवनामध्ये जात आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या गायी आणि वासरांचे लक्ष ठेवा.
ठीक आहे देवा.
मी आलोच.
अरे पेंद्या, बोल सुदामा. अरे देवाने तर आपल्यावर चांगलीच उगवले. होय, परंतु आपण दोघे तर आलो आहोत. होय, परंतु आपला सवंगडी वाकड्याला आपण बोलावले पाहिजे. तो हाय तरी कुठं? बघ, तू आवाज देतोस का आपल्या वाकड्याला? देत देत आवाज देत तू बघ. ठीक आहे, देतो मी आवाज. वाकड्या, अरे वाकड्या रे वाकड्या,
अरे वाकड्या रे वाकड्या,
अरे करतोस तरी काय?
अरे लवकर ये इकडं धावत.
ये ये लवकर ये.
अरे अरे सुद्धा तुला सांगू मी काय रे, अरे अरे सुद्धा तुला सांगू मी काय रे, गड्या डोकं हे माझं काय चालत नाही. जीवा भावाची माझी लाडाची माय, चुकली र माझी कपी लगाय. जीवा भावाची माझी लाडाची माय, चुकली र माझी कपी लगाय. जीवा भावाची ए अरे अरे सुद्धा तुला सांगू मी काय रे, अरे अरे सुद्धा तुला सांगू मी काय रे, गड्या डोकं हे माझं काय चालत नाही. ए! अरे अरे सुद्धा तुला सांगू मी काय रे, अरे अरे सुद्धा तुला सांगू मी काय रे, गड्या डोकं हे माझं काय चालत नाही.
करतोय काय हा?
अरे वाकड्या करतोय तरी काय?
अहो दमलो दमलो.
थांबलास काय? उठ उठ.
अरे असं कसं झालं? बघ बघ, आकडी बिकडी आली नाही ना?
आम कुमार सडकलाय वाटतं. कुठला पाय होता?
आहेस ना बरं, आहेस ना आता?
ओ भलाय.
बघ दमला काय बोलतो?
अरे दमलो, इकडे नाचत आलो त्यांच्या घराकडनं.
इकडे इकडे गेला होतास काय?
हो शान टाकाय गेलो वरती.
कुठं खाल्यांच्या वाड्याशी?
नाही वा, बागण्याच्या वाड्याकडे
मग कुठे गेलेला? बागण्याच्या वाड्याकडे लांब गेलेलास.
तिकडे असं माझ्या फिरलेलं आहे गोवा. हो
बरं ठीक आहे, मी तुम्हाला कशासाठी बोलावलं ठाऊक आहे का?
नाही
ठीक आहे, मग ऐका तर.
ऐकता वा.
अरे आपली गाय हरवली आहे कपिला.
अरे तिला शोधायला वर गेलो होतो.
मग भेटली की नाही?
नाही.
आता बोला, आता बोलतोस गाय बकड्या शोधा गेलेलो,
अरे शांत आयन सांगितलं मग ती गाय पण बघून ये.
मग भेटली नाही ना?
नाही भेटली.
अरे आम्ही पण तिला शोधतो कधी बसना.
हो मग आता शोधायची कशी?
मग चल आता आधी शोधूया आपण, तिघ जण जाऊया तीन दिशेला
हॅलो, मंगेश राणे यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलंय या मंडळासाठी.
जाऊया आपण.
मंडळ आपले आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे पण तीन दिशा कुठं आहेत?
चल तू मावलतवाडीत जा, तू वरती जा, मी खाली बाविका जाता.
हा
चालेल.
अरे मागं कोण जाईल?
माग कोण नाही तिकडे, गाय जात नाही आपली गाय मांग जाते तिकडे.
नाही जात काय? चला मग मी मागं जाऊ काय?
चला जाऊया.
जा तू मावलं.
मी मागं झाला तो.
हा चला.
आमची गाय दिसली होती काय? काय? पण आमची गाय तिकडे जातच नाही.
उभं सटाकला.
खोटं बोलताव.
अरे वाकड्या, अरे पेंड्या, अरे सापडली का काय तुम्हाला?
हा सुदामा.
नाही बाई, माणसं खोटी बोलतात ती.
खोटी बोल विचारलंच तरी का तुम्हाला?
मग ते इथं बसलेलं गुलाबडं त्याला विचारला, खोटं बोलतात.
खोटं बोलता सगळे तसेच आहेत, आजची दुनियाच तशी आहे.
मग काय?
चला, आपल्याला गाय काय शोधून सापडणार नाही.
हो
आता आपली गाय आपल्या कृष्णदेव शोधून देतील, ती त्यांच्या बासरीच्या आवाजाने.
ती कधी बाटलीच्या आवाज आले.
मग कृष्णदेव आहेत तरी कुठं?
कृष्णदेव कुंजवनात आहेत, ते येतीलच थोड्या वेळात. बघा थोडं कृष्णदेव येतीलच आता, आपण तोपर्यंत वाट पाहूया. बघा बासरीचा आवाज येत आहे, तुम्हाला येतोय का पहा?
ए वाईट पाणी द्या.
नाही बा, अजिबात येत नाही.
बघ थोडा थोडा येत आहे. वाकड्या तू बघ येतोय का तो आवाज?
येतोय काय?
नाही बा, मला आवाज येत पण नाही, दिसत पण नाही.
याला कुठे येतो आवाज?
काय माहित.
हे बघ बघ कृष्णदेव आले, दिसत आहेत ना आवाजाने?
नाही बा, नाही दिसत.
अरे असे काय करतो हा पेंड्या, समजाव्याला व्यवस्थित आवाज घ्यायला सांग. बघ बासरीचा आवाज येत आहे, माझ्या बोटाकडे बघ.
बोटाले बघू.
बघतोय.
अरे कळतोच तरी काय?
अरे तूच बोलत ना बोटाकडे बघू, बोटाकडे बघतोय.
अरे डाव्या हाताच्या बोटाकडे नाही, उजव्या हाताच्या बोटाकडे बघ. बघ या बोटाकडे बघ माझ्या.
आता या बोटाकडे बघू.
हा
हा बघतो बघतो.
मग कृष्णदेव आवाज येत आहे बासरीचा.
तो येतोय, वाच वाच याया लागलाय आवाज तुझा.
नाही मला नाही येत.
बघ बासरीचा आवाज थोडा थोडा मोठा होत आहे.
हा बारीक बारीक येतोय आता.
बघ ते बघ कृष्णदेव दिसत आहेत, येत आहेत आता.
हो येतात येतात.
आले ना? चला आपण कृष्णदेवांना नमस्कार करूया.
काठी देऊ.
देवाचे चरणी प्रणाम असो.
देवांच्या चरणी पन्नास.
अरे पाव काढतोय पाव.
अरे गाडवा पाव काढता नाही, पाव पाडायचा आहे पाया.
अरे पाव पाडायचं काय?
अरे पाया पडायचा देवांच्या.
मला काय समजला समजला. माझी काठी कुठं आहे?
ठीक आहे, काठी बघ आता.
आशीर्वाद आशीर्वाद. अरे पेंद्या, सुदामा, मी तुम्हाला इथे कशासाठी बोलवलं तुम्हाला माहिती आहे का?
सांगा देवा, आम्हाला बोलवण्याचं कारण?
अरे आज मथुरेचा बाजार भरला आहे. सगळ्या गवळी दही आणि दूध तिकडे घेऊन जाणार आहे.
ठीक आहे देवा.
त्यांच्याकडून तुम्हाला तीनदान गोळा करायचा आहे.
तीनदान तीनदान
अरे काय बोलतो बघ.
तीनदान.
बोले त्याकडे कशाला लक्ष देतो, देवांकडे लक्ष दे.
ठीक आहे देवा. देवा, गवळणी मथुरेच्या बाजारात चालले तर नाहीत, परंतु त्यांना आम्ही अडवलं आणि त्यांनी विचारलं तर हुकूम कोणाचा आणि कायदा कोणाचा, आम्ही काय सांगायचं?
अरे पेंद्या, सुदामा, हुकूम माझा आणि कायदा तुमचा असं सांगा.
ठीक आहे देवा, परंतु ते गवळणी आहेत तरी कुठे?
अरे चला माझ्या मागं, मी तुम्हाला तिकडेच घेऊन जातो.
ठीक आहे देवा, चला चला.
चला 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 चला. कुठनं जाऊ? मुदिक मुदिक वाजा मुदिक.
मुदिक मुदिक.
हॅलो हॅलो श्रावणी कराडे हिच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या ठिकाणी भारुड मंडळ त्यांचा आभारी आहे.
थांबतो इथं.